नमस्कार, अपर्णास किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत बहुगुणी अशी केसांच्या समस्येवर तसेच डायबिटीज पेशंटसाठी सुद्धा उपयुक्त ठरणारी kadipatta chatni. करायला खूप सोपी रेसिपी आहे, फार काही साहित्यांची गरज नाही लागणार आपल्याला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. kadipatta chatni बनवण्यासाठी लागणारं साहित्य काय काय लागणार आहे ते पाहूया आपण. तर इथं सगळ्यात अगोदर आपल्याला कढीपत्ता लागणार आहे. तर स्वच्छ 2 ते 3 वेळेस पाण्याने धुवून घ्यायचा आहे आपल्याला कढीपत्ता हा. तर इथं फॅनच्या हवेखाली सुकवून घेतलेला आहे, पूर्ण पाणी ह्याच्यातलं आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. तर 2 कप इथं कढीपत्ता घेतलेला आहे. त्यानंतर इथं पाव कप किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच कपाने पाव कप आपल्याला दाळवे घ्यायचेत, पाव कप शेंगदाणे घ्यायचेत कच्चे. त्यानंतर 1 चमचा आपल्याला लाल तिखट लागणार आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घ्यायचेत. त्यानंतर अर्धा चमचा मीठ घ्यायचे. मिठाचं सुद्धा प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. त्यानंतर एक गॅसवरती कढई ठेवायची आपल्याला. गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची. कढईमध्ये 1 चमचा तेल ओतायचे आपल्याला. त्यानंतर तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला दाळवे टाकायचे त्यामध्ये आणि व्यवस्थित दाळवे ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. 1 ते 1.5 मिनिट दाळवे हे आपल्याला परतून घ्यायचे. हलका ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. तर आपल्या दाळव्याला इथं हलका ब्राऊन रंग आलेला आहे. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आपल्याला. पूर्ण दाळवे हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे अशा पद्धतीनं. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे. पाव कप इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे सुद्धा आपल्याला ब्राऊन रंग येईपर्यंत व्यवस्थित खमंग भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम ही आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. आता आपले शेंगदाणे सुद्धा इथं भाजत आलेले आहेत. आपण शेंगदाणे सुद्धा ज्या प्लेटमध्ये दाळवे काढलेले होते त्याच प्लेटमध्ये शेंगदाणे सुद्धा काढून घ्यायचेत आपल्याला. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला तेलाचा वापर न करता खोबरं परतून घ्यायचंय. खोबऱ्यामध्ये तेल टाकण्याची गरज नाही, कारण खोबऱ्यामध्ये ऑलरेडी तेलाचं प्रमाण असतं. तर खोबरं सुद्धा आपल्याला व्यवस्थित खमंग ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचंय. तर इथं बघू शकता आपल्या खोबऱ्याला सुद्धा हलका ब्राऊन रंग येऊ लागलेला आहे. तर आपलं खोबरं सुद्धा इथं भाजलं गेलंय. खोबरं सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. यानंतर आपल्याला कढईमध्ये एक 5 ते 6 लसूण पाकळ्या टाकायच्यात. मगाशी माझ्या साहित्यामध्ये दाखवायच्या राहिल्या होत्या आणि लसूण पाकळ्या सुद्धा आपल्याला परतून घ्यायच्यात. तर इथं लसूण सुद्धा आपला परतला गेलाय.
त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकायचे आणि जिरंसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे. जिरंसुद्धा इथं भाजलं गेले, आपण जिरंसुद्धा काढून घेणार आहोत प्लेटमध्ये. त्यानंतर कढईमध्ये 1 चमचा तेल ओतायचे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपण जो कढीपत्ता धुवून घेतलेला होता तो टाकायचा आहे आणि एक 5 ते 6 मिनिटं लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता आपल्याला सतत हलवत राहायचंय, म्हणजे आपला कढीपत्ता हा सगळा व्यवस्थित सगळीकडून व्यवस्थित भाजला जाईल, कुरकुरीत होईल. तर इथं आपला कढीपत्ता तुम्ही बघू शकता भाजत आलेला आहे, व्यवस्थित भाजला गेलाय, कुरकुरीत झालाय. तर आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि कढीपत्त्याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
आणि थंड
थंड होण्यासाठी एक 4 ते 5 मिनिटं ठेवून द्यायचा आहे. थंड झाल्यानंतर सुद्धा एकदम कुरकुरीत होतो कढीपत्ता. आपण हे भाजलेले शेंगदाणे डाळवे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत आणि एक मिक्सरचं भांडं घ्यायचंय. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचंय. सगळे जिन्नस एकत्र टाकायचेत आपल्याला आणि आपल्याला रवाळच असं वाटून घ्यायचंय मिक्सरमधून, जास्त बारीक पण पीठ नाही बनवायचं. तर इथं आपलं वाटण वाटून तयार झालेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला कढीपत्ता तळून घेतलेला होता तो टाकायचा आहे आणि नंतर आणखीन एकदा आपल्याला मिक्सरमध्ये याला फिरवून घ्यायचंय, थोडंसं हलवायचंय म्हणजे व्यवस्थित वाटलं जाईल. तर बघू शकता इथं आपली kadipatta chatni ही व्यवस्थित तयार झालेली आहे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आपल्याला आता. तर आपली बहुगुणी kadipatta chatni इथं तयार झालेली आहे. एकदम रवाळ स्ट्रक्चर आलेलं आहे, एकदम भारी झाली आहे, वास सुद्धा भारी येईल आपल्या चटणीचा. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकायचंय, त्यानंतर 1 चमचा लाल तिखट टाकायचंय आणि हे सगळं व्यवस्थित चमच्याच्या मदतीनं किंवा हाताच्या सहाय्यानं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. त्यानंतर इथं पाव चमचा चाट मसाला घेतलेला आहे, तो सुद्धा टाकायचा आहे. चाट मसाल्याने चव खूप भारी येते. व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे इथं. तर आपली इथं kadipatta chatni ही तयार झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत आणखी अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.